धनगर समाजामध्ये जागृती यावी आणि धनगर समाजामध्ये जे काही सध्या राजकीय महाराष्ट्रामधलं आणि धनगर समाजाच्या संदर्भातलं जे काही राजकारण चाललंय, धनगर समाजामध्ये जाणीव करून द्यावी म्हणून आम्ही असणारं जिल्ह्यामध्ये यावी धनगर समाजाला अनुसरून एक यात्रा काढतो.
त्याची जागृती आणि
धनगर समाजामध्ये जे काही सध्या यात्रा निघाली, बाळासाहेब जानराव आणि त्याच्याच बरोबर सुनील गाय सुनील गायकवाड या दोघांच्या पुढाकाराने असताना ही यात्रा निघाली.
ती
इतर अनेक जण आहेत, काही जणांचं नाव राहिलं किंवा घेतलं गेलं नाही तर मला डावललं असंच होईल, त्याच्यामुळे मी या दोघांशिवाय इतर कोणाचीच नावं घेत नाही. होळकर घराण्यातले असणारे या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित आहेत. मी आपल्याशी असताना फार लांब लचकत काही बोलणार नाहीये, पण जाणीव निश्चितपणे करून देणार आहे की उदासीन आपण जर राहिलो, बेसावध आपण असताना राहिलो तर या निवडणुकीनंतर, विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी आपल्या हातातून निसटलेल्या असतील अशी परिस्थिती आहे. माईकवाले, मोबाईलवाले जरा बाजूला व्हा, सगळेच बाजूला व्हा, हा बाजूला व्हा प्लीज. दोघं महाराज खुर्चीवर बसून घ्या आणि काढा, उभ्याने नका काढू फोटो, ते पाठीमागचे बोंबलतात आहेत. त्या लहान मुलाला मांडी मांडीवर घ्या आणि बसा आणि बोला त्यांच्यावरती. मी असताना आपल्याला असताना एक प्रश्न विचारतो, ओबीसींचं आत्ता असणारं कुठलं आरक्षण थांबवलेलं आहे? कुठलं आरक्षण थांबवलंय सध्या? कुठलं आरक्षण ओबीसीचं थांबवलंय? कुठलं? जोरात बोला राजे. राजकीय आरक्षण थांबवलं म्हणजे नव्वद साली राजकीय आरक्षण मिळालं. व्ही पी सिंगाने ओबीसीना आरक्षण द्यायचा निर्णय ठरवला आणि त्याची अंमलबजावणी म्हणून असणारं
सर बोला.
ओबीसीना राजकीय आरक्षण देण्यात आलं
Prakash Ambedkar. हा लिंक.
आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ओबीसीचे प्रतिनिधी जायला लागले, धनगर समाजाचे प्रतिनिधी जायला लागले. आणि आत्ता आपण बघत असाल की हेच राजकीय आरक्षण थांबलेलं आहे. कोणी थांबवलं हे आरक्षण? कोणी थांबवलं हे आरक्षण? मी आपल्या सगळ्यांना विचारतोय की आरक्षण थांबवलंय कोणी? कोणी थांबवलंय? बीजेपीच्या कालावधीमध्ये थांबलंय हे बरोबर आहे, पण आपण असणारा हे फोटो काढणारे मोबाईल आहेत ना, ते फोटोसाठी वापरू नका, सगळं ज्ञानासाठी सुद्धा वापरा.
त्या गुगलवरती तुम्ही गेलात तर ओबीसीचं आरक्षण कोणी थांबवलंय एवढं फक्त टाईप आउट केलं तर तुम्हाला असताना त्याचं उत्तर दिले की एक कोणतरी सुप्रीम कोर्टामध्ये गेला, त्यांनी कोर्टापुढे असं मांडलं की ओबीसीची जनगणना झालेली नाही आणि ओबीसीची जनगणना झाली नसल्यामुळे ओबीसीचा असणारा टक्केवारी किती आहे, ओबीसीची टक्केवारी किती आहे हीच माहिती नाही आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे यांचं आरक्षण थांबवण्यात यावं. कोर्टाने असताना शासनाला विचारलं की बाबा यांची टक्केवारी किती आहे ते सांगा. शासन काही त्या ठिकाणी सांगू शकलं नाही आणि शासन सांगू शकलं नाही म्हणून ते आरक्षण थांबलं. तुम्ही जनगणना करा, जनगणना करून टक्केवारी किती आहे ती ठरवा आणि टक्केवारी ठरल्यानंतर मगच आरक्षण द्या असं कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेव्हा जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राजकीय आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आता कुठचे दोन आरक्षण अजून शिल्लक राहिलेले आहेत, अजून दोन कुठले आरक्षण म्हणजे आपल्याला राजकीय आरक्षण मिळतं हे बरोबर आहे, अजून कुठलं आरक्षण आपल्याला मिळतं, कुठलं शैक्षणिक मिळतं, अजून कुठलं मिळतं, अजून कुठलं आरक्षण मिळतं आपल्याला, नोकरीचं आरक्षण आपल्याला मिळतं. म्हणजे तीन विभागामध्ये आरक्षण मिळत होतं. राजकीय आरक्षण कोर्टाच्या निर्णयाने थांबलेलं आहे. आता उरलेलं कुठलं आहे, शिक्षणाचं आरक्षण थांबलेलं आहे आणि नोकरीचं आरक्षण थांबलेलं आहे. जागृत झाला नाही ओबीसी, हा जर जागृत झाला नाही तर धरून चाला की विधानसभेनंतर तुमचं हेही आरक्षण गेलं.
जरांगे पाटील काय म्हणतात आहेत, त्यांची मागणी काय आहे? ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या. मागणी काय आहे जरांगे पाटील यांची की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या. आणि ओबीसी काय म्हणतोय? ओबीसी काय म्हणतोय? काय म्हणतोय? जोरात बोला, घाबरून बोलायचं नाही. ओबीसी असं म्हणतोय की आमच्या कोट्यातून आरक्षण मराठा समाजाला द्यायचं नाही, तुम्हाला स्वतंत्र द्यायचं असेल तर द्या, पण आम्ही द्यायला तयार नाहीत. ओबीसीच्या यादीमध्ये आम्ही मराठा समाजाला घ्यायला तयार नाहीत, अशी ओबीसीची मागणी आहे. आता ही मागणी आपण घेतली, पण हा निर्णय होतो कुठे? हा निर्णय होतो कुठे? आरक्षण कोणाला द्यायचं किंवा द्यायचं नाही हा निर्णय होतो कुठे? विधानसभेमध्ये, संसदेत होतो. बरोबर आहे. दोन महिन्यानंतर काय होणार आहे? निवडणुका लागणार. बरोबर आहे, निवडणुका लागणार आहेत. आता ह्या दोन महिन्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दोन महिन्याच्या निवडणुकी ज्या येणार ज्या आहेत त्याच्यामध्ये आपलं लक्ष काय असलं पाहिजे, आपला उद्देश काय असला पाहिजे, ओबीसी समूहाचा उद्देश काय असला पाहिजे? ओबीसी समाजाचे शंभर आमदार या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजेत. किती निवडून आले पाहिजेत? शंभर. आता निवडून शंभर आणायचं असेल तर काय करावं लागेल? शंभर निवडून आणायचे असेल तर काय करावे लागतील?
पहिल्यांदा ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे. मागच्या लोकसभेमध्ये एका तरी ओबीसीच्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली का? बीजेपीने दिली का? काँग्रेसने दिली का? एनसीपीने दिली का? उद्धव ठाकरेंनी दिली का? आत्ता देतील का? तर नाही. तेव्हा आपण या चारही पक्षांकडे नजर लावून बघायचं, नजर लावून बघायचं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षणाला पाठिंबा देणारा आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाज नसणारा असाच व्यक्ती आपण असणारा उभा करणार आहोत. आता त्याला निवडून आणायचं असेल तर ओबीसीने काय केलं पाहिजे? आता समजा तो माळी समाजाचा असेल तर धनगराने काय केलं पाहिजे? मतदान करायला पाहिजे. उद्या वंजाऱ्याचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे, तो सोनाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे, कुंभाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे, साळी समाजाचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे. का का धनगर समाज कोण आहे? नुसता ओबीसी नाही तर गावामधला ओबीसी मधला दादा आहे, हे आपण लक्षात घ्या. कोण आहे ओबीसी मधला? काठी घेऊन मारायला बाहेर घात टोक्यात बघू नंतर काय होतंय ते. अगोदर विचार करायचा नसतो, काठी घालायची असते. तेव्हा धनगर समाज कोण आहे गावातला ओबीसीचा? हा, तर हे विसरता कामा नये. उद्या दोन हजार रुपये एका मताला दिल्या जाईल, दारू दिल्या जाईल, मटण दिल्या जाईल, तुम्ही काय करणार? काय करणार? काय करणार?
कोणाला? मटण देणाऱ्याला, दारू देणाऱ्याला, दोन हजार देणाऱ्याला. आता प्रचार केला जातोय की आताच्या असणाऱ्या आमदाराने मतदारसंघामध्ये तीन हजाराची कामं केली. मला तर येताना गाडी गाडी सरळ का आली नाही, खड्ड्यातून आलेली गाडी माझी दिसली. तेव्हा तीन हजार गेले कुठे? हे तीन हजार गेले कुठे? तेव्हा हा सगळा कारोबार जो आहे तो आपल्या हिताचा कारोबार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्याच्या विधानसभेमध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये एक दुसरा खेळ होणार आहे आणि तो म्हणजे एस सी एस टीचा खेळ होणार आहे. त्या एस टी एस सीच्या सुद्धा समूहाला सांगतो की अंगात मर्या येऊ देऊ नका. का दारू प्यायला, मटण खाल्लं, दोन हजार महात्मा गांधी दिसला की अंगात मर्या यायला सुरुवात होती. सुप्रीम कोर्टाने मागच्याच निर्णय दिलाय. काय निर्णय दिलाय? की तुम्ही एकदा लाभ घेतलात, वर्गीकरण तर केलंच, पण त्या वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर आणलं आणि क्रिमी लेअर आणल्यानंतर सांगितलं की तुम्ही एकदा लाभ घेतलात तर तुम्ही एस सीच्या यादी आणि एस टीच्या यादीच्या बाहेर, एस सी आणि एस टीच्या यादीच्या बाहेर, ओबीसी थोडासा वाचला. काय वाचला? तर आठ लाखाचं उत्पन्न असेल तर तो बाहेर जात नाही. आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल, आठ लाखाचं उत्पन्न असेल तर तो यादीच्या आतमध्ये राहतो. तहसीलदाराला चिरीमिरी दिली की तो आठ लाखाचं उत्पन्न देतो आणि आपलं आरक्षण वाचवतो. ती सोय एस सी आणि एस टी वाल्यांना ठेवलेली नाही. आता या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसवाले बोलले का? तर नाही. उलट काँग्रेसवाल्यांचे मुख्यमंत्री असे म्हणाले की आम्ही हे लागू करू, आम्ही हे लागू करू. भारतीय जनता पक्षाने पेढे वाटून त्याचं स्वागत केलं. उद्धव ठाकरे मौनी बाबा झाला आणि शरद पवार यांनी काँग्रेसच्या भूमिकेला पाठिंबा दिला अशी असणारी परिस्थिती म्हणजे काय की त्याही निर्णयाला पाठिंबा. आता ह्या सगळ्यांना तुम्ही मतदान केलं तर काय होणार आहे? एस सी एस टीच्या मतदार समूहाचं काय होणार आहे? गांडीवरती एक किक, हे माझ्या भाषेत म्हणायचं झालं, उभं करायचं, किक मारायचं आणि गोलच्या बाहेर. आता ज्यांना करायचं असेल त्यांनी करावं. दोघांचाही आरक्षण धोक्यात आलेलं आहे. विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची जी मागणी आहे, ती जनगणनेची मागणी त्या ठिकाणी जनगणनेची जी मागणी आहे ती मान्य केल्या जाईल. टक्केवारी किती आहे ती असताना ठरवण्यात आली पाहिजे आणि जोपर्यंत टक्केवारी ठरत नाही तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यातल्या आरक्षणावरती स्थगिती आहे. मी इथे बसलेल्यांना विचारतो, तुमच्या कुटुंबामध्ये डॉक्टर झालेला पाहिजे की नको? पाहिजे ना? इंजिनियर झाला पाहिजे की नको? नोकरीला लागलेला माणूस पाहिजे की नको? मग मतदान कोणाच्या बाजूने? मतदान कोणाच्या बाजूने? आरक्षणवादी, ओबीसीवादी यांच्या बाजूने माझं असणारं मतदान. उद्याचं मतदान मटणाच्या बाजूने, उद्याचं मतदान दारूच्या बाजूने, उद्याचं मतदान महात्मा गांधीच्या बाजूने, तर त्या एस सी एस टी सारखी ओबीसी वरती सुद्धा टिकाव. तेव्हा ही जी यात्रा काढण्यात आली त्या यात्रेचा उद्देश हाच होता की धनगर समाजाला समजवणं की बाबा यापुढे तू कोणाला मतदान केलं याचा फरक नव्हता. जी चाकोरी होती त्या चाकोरीतून गाडी चालत होती आणि त्याच्यामुळे आपले सगळे अधिकार शाबूत होते. पण आता चाकोरी बदलल्या जाते. चाकोरी बदलत असताना आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातंय, आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातंय. उद्या काँग्रेसचा उमेदवार, राष्ट्रवादीचा उमेदवार उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार, बीजेपीच्या उमेदवाराला आपण असणारं मतदान दिलं तर आपण आपल्या घरामध्ये काय करणार? डॉक्टर होऊ देणार नाही, इंजिनियर होऊ देणार नाही, अधिकारी होऊ देणार नाही. हा दोष कोणाचा? त्याच्यामुळे या इलेक्शनमध्ये एकच उद्देश, विकास गेला बाजूला, पाणी आलं न आलं गेलं बाजूला, एकच उद्देश, आरक्षण वाचवणं हा एकमेव उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा आहे, त्याच्यामुळे पाण्याच्या योजना येतच राहतील, रस्ते दुरुस्त केल्याच जातील, घरकुल योजना आख्यात जाईल, त्या का तिजोरीमध्ये पैसा पडलेला आहे, त्याच्यामुळे त्या थांबणार नाही. त्याच्यामुळे त्याच्यासाठी लढण्याची गरज नाहीये. लढण्याची आज ज्याची गरज आहे ती आरक्षणावरती गरज आहे. आज जसा मराठा समाजाचा मतदार हा मराठा समाजाच्याच उमेदवाराला मतदान करतो, तो ओबीसीला मतदान करतो का? आपण सुद्धा खुणगाठ बांधली पाहिजे की या निवडणुकीमध्ये मी माझं मत आरक्षणवाद्यालाच. मग इथं आरक्षणवादी कोण? इथे आरक्षणवादी कोण? तर इथला असणारा आरक्षणवादी एस सी, एस टी आणि ओबीसी. इथला आरक्षणवादी कोण? तर एस सी, एस टी आणि ओबीसी यालाच मी मतदान करणार, उरल्या कोणालाच मतदान करणार नाही. एखादा उमेदवार आपल्या वतीने मुस्लिम समाजाचा उमेदवार उभा राहिला तर त्याला आपण असणारं मतदान केलं पाहिजे, कारण का तो आपल्या बाजूने उभा राहील अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून उद्या आर एस एस वाले येतील, काय सांगतील? मुसलमान बदमाश आहे, त्याला म्हणा पन्नास वर्ष राहिलं, काय बदमाशी? दोन चार दंगली होतात, पुन्हा शांत होतात. येईल पुन्हा म्हणेल धर्म धोक्यात आला. अरे त्याला म्हणा तुझ्या देवाला पुसतो त्या देवाला मी पुसतो ना, तुझ्या खंडोबाला पुसतोय त्याच खंडोबाला मी सुद्धा पुसतो ना, त्याच्यामुळे धोक्यात आला कुठे? मी काय खंडोबाला सोडत नाही.
तुम्ही सगळेजण खंडोबाला सोडणार आहात का? तुम्ही सोडणार नाही तर मग खंडोबा कसा काय अडचणीत आला? धर्म कसा अडचणीत आला? धर्मावरती कुठे असताना संकट आलं? जसा मुसलमान बांग देतो नाही का, इस्लाम खतरे में, तसं आता आर एस एस वाले बांग द्यायला लागले, हिंदू खतरे में, हिंदू धर्म खतरे में. हा फसवा प्रचार आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर खंडोबाला सोडणार नसाल, जेजुरीला सोडणार नसाल, तर खतऱ्यामध्ये आला कसा धर्म? कुठून आला? हा फसवा प्रचार आहे, आपण असताना लक्षात घ्या. आरक्षण काढून घेण्यासाठी हा असणारा प्रचार आहे की धर्म आम्ही वाचवू शकतो. अरे त्यांना म्हणा तुम्हाला धर्म वाचवायचा होता तर मग तुम्ही आमच्या मागणीच्या बाजूने का नाही? तुम्ही जरांगे पाटील यांना का सांगत नाही? अरे बाबा घे, पण ओबीसी सांगत प्रेसवाले हे का सांगत नाही? ते सुद्धा तुमच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत, ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत, एससीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत, एसटीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत. आणि म्हणून हा जो निकाल आला त्या निकालाच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने पेढे वाटून स्वागत केलं, अशी असणारी परिस्थिती आहे. धोक्यात धर्म नाही, अडचणीत धर्म नाही, मग धोक्यात काय आलेलं आहे? आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे, धोक्यात आरक्षण आलेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये खूनगाठ बांधा, उमेदवार उद्या आपल्या दारामध्ये येणार नाही, प्रचाराला येणार नाही, शेवटच्या दोन दिवशी प्रचार केला जाईल. हा असताना बसला, त्याला म्हणा तो बसला तरी चालेल, मतदान आम्ही उमेदवारालाच देणार, ओबीसीच्याच उमेदवाराला देणार, एससीच्याच उमेदवाराला देणार, ट्रायबलच्याच उमेदवाराला आम्ही देणार. आणि एखादा मुस्लिम उभा राहिला तर त्याला आम्ही असणारा उमेदवार देणार. तुमच्या आता प्रचाराला आम्ही फसणार नाही. आणि म्हणून कुठल्याही अफवा आल्या, माझ्या नावाने जरी अफवा आल्या तरी विश्वास ठेवायचा नाही.
दुसरी गोष्ट, आपल्याला वाचवायचं काय आहे? आरक्षण वाचवायचं म्हणजे काय केलं पाहिजे? म्हणजे काय केलं पाहिजे? आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार त्याला विजय करायचा असेल तर काय करावं लागणार? त्याला विजय करायचा असेल तर काय करावं लागणार? आता गावामध्ये समजा एका गावामध्ये असतात समजा पाचशे साठ ओबीसीचे मतदान आहे, त्याच्यापैकी मतदान किती झालं पाहिजे? त्याच्यापैकी किती झालं पाहिजे? जबाबदारी आपली सगळ्यांची आहे की पाचशे साठच्या पाचशे साठ मतदाराने मतदानाला गेलं पाहिजे आणि आरक्षणवादी उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे, हे लक्षात घ्या. माझी सासू मेली, माझ्या घरात वाकडच झालं, नवरा बायकोचं भांडण झालं किंवा काहीतरी कारण काढून घरात बसायचं नाही. जी गेली ती येणार नाही. ती जिवंत असेपर्यंत आपण तिची सेवा केली. मताच्या रूपाने जो राहिलेला आहे त्याची सेवा आपल्याला असताना करायची आहे. त्याच्यामुळे जो जगलाय त्याला जगवायचं, मानाने सन्मानाने आपल्याला त्याला जगवायचं आहे. त्याचे अधिकार आपल्याला असताना त्या ठिकाणी शाबूत ठेवायचा आहे. आणि म्हणून गावागावामधला हा प्रचार झाला पाहिजे की एकूण एक ओबीसीने, एकूण एक एस सीने आणि एकूण एक एस टीने आपलं मतदान केलं पाहिजे आणि आरक्षणवादी उमेदवाराला, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी मतदान केलं पाहिजे. आपण हे कराल, आरक्षण वाचवाल अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो आणि आपली रजा घेतो.